दुचाकी वाहनासाठी नवीन नियम, आता ही सक्ती होणार, परिवहन मंत्रालयाचा आदेश धडकला. दुचाकी वाहनधारकांसाठी मोठी बातमी आहे. दुचाकी वाहनांसाठी नवीन नियम लागू करण्यात आलाय. दोन हेल्मेटची सक्ती होणार आहे. लवकरच दुचाकी वाहन उत्पादकांना वाहन विक्रीवेळी खरेदीदारांना दोन हेल्मेट देणं अनिवार्य करण्यात येणार आहे. रस्ते अपघातांना प्रतिबंध घालण्यासाठी आणि तरुणांनी हेल्मेट घालावं यासाठी जागरूकता आणण्यात येणार आहे. दोन हेल्मेट जर मिळणार असेल तर दुचाकीस्वार आणि त्याच्या मागील प्रवाशाला सुद्धा हेल्मेट घालणं सक्तीचं होणार हे नक्की आहे. याविषयीची अधिसूचना येऊन धडकली आहे. काय आहे परिवहन मंत्रालयाचा तो आदेश, जाणून घेऊयात. केंद्र सरकारने दुचाकी वाहन निर्मिती करता करणाऱ्या कंपन्यांसाठी नवीन अधिसूचना लागू केली आहे. दुचाकी खरेदी करताना दोन हेल्मेट देणं अनिवार्य करण्यात आलंय. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं नवीन नियमांसाठी केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये महत्त्वपूर्ण बदल प्रस्तावित केले. अंतिम अधिसूचना प्राप्त झाल्यानंतर तीन महिन्यातच नवीन नियम अनिवार्य होतील. त्यानंतर रस्त्यावर दुचाकी चालक आणि दुचाकी स्वार यांना सुद्धा हेल्मेट वापरणं सक्तीचं होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. देशात एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन एल टू श्रेणीतील दुचाकी वाहनं, ज्यामध्ये पन्नास सीसीहून अधिक इंजिन क्षमता व पन्नास किलोमीटर प्रति तासाहून अधिक गती असलेल्या मोटरसायकल आणि स्कूटरला आता अँटीलॉक ब्रेकिंग सिस्टम अर्थात ए बी एस लावावं लागेल. त्यामुळे अपघातातून मोठं नुकसान होणार नाही, जीवितहानी टाळता येईल. अचानक ब्रेक लागल्यामुळे काही घटनांमध्ये दुचाकीस्वार तोंडावर, डोक्यावर आपटून त्यांची जीवितहानी होत असल्याचं प्रकरण समोर आली होती. या नियमांना अंतिम रूप देण्यापूर्वी परिवहन मंत्रालयानं देशभरातून त्यावरती हरकती आणि सूचना मागवल्यात. त्यासाठी तीस दिवसांचा कालावधी देण्यात आला. या काळात दुचाकीस्वार त्यांच्या हरकती आणि सूचना परिवहन मंत्रालयाला कळवू शकतील.